खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळत नसल्यानं युवा शेतकऱ्यानं केली आत्महत्या, चार पानाची सुसाईड नोट लिहून संपवले जीवन. बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथील राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यानं विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळण्यासाठी वारंवार शासनाकडे मागणी करण्यात आली, मात्र शेतीला पाणी मिळत नसल्यानं आर्थिक विवंचनेत असलेल्या कैलास नागरे या युवा शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून आपलं जीवन संपवलंय. आपल्या मुलांसह कुटुंबाचं मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारावं अशी याचना देखील सुसाईड नोटच्या माध्यमातून या शेतकऱ्यानं केली आहे. शेतीला पाणी मिळण्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ही शोकांतिका आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया समाजातून उमटत आहेत.
ताई, आज युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली कारण की त्याला शेतीला पाणी मिळत नसले. मात्र डिसेंबरमध्ये त्याने उपोषण केलं होतं, प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की तुम्हाला पाणी देऊ. त्यानंतरही देखील आश्वासनाची पूर्तता झाल्यामुळे तो पुन्हा उपोषणाला बसणार होता. मात्र पालकमंत्र्यांनी समजूत काढून त्याची आश्वासन दिले. तो आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे त्याने आज आत्महत्या केली. काय सांगा?
अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. खरं म्हणजे त्यांच्या कुटुंबियांप्रती आज या ठिकाणी मी शोकसंवेदना व्यक्त करते. एखादा आमचा शेतकरी बांधव आंदोलन करत असेल तर त्याला काही हौस नसते, कामधंदे सोडून शेतीचे तो माणूस जेव्हा आंदोलनाला बसतो, उपोषणाचं हत्यार उचलतो, त्यावेळी त्यामागे निश्चितच भावना या प्रामाणिक असतात. शेतीला पाणी मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही, खतं बियाणांचे भाव वाढलेले आहेत. अनेक प्रश्न आज या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे आहेत. हा केवळ एका जिल्ह्यापुरता किंवा एका तालुक्यापुरता विषय नाही. या अनेक प्रश्नांकडे राज्य सरकार मात्र अतिशय असंवेदनशीलपणे पाहतं. हे या राज्याचं दुर्दैव आहे की जे सत्तेत बसलेत त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचं आहे, त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलोय आणि त्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत. केवळ त्या ठिकाणी देऊळगाव राजा तालुक्यातल्या खडकपूर्णाचाच विषय नाही आहे, इथे बुलढाणा तालुक्यातही, मोताळा तालुक्यातही नळगंगेचा विषय असेल, अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत त्या ठिकाणी केवळ जी लोकं सत्ताधारी लोकांच्या बाजूने राहतील, जी लोकं सत्ताधीशांच्या बाजूने राहतील त्यांनाच फक्त त्या ठिकाणी पाणी दिलं जाईल, बाकीच्यांना दिलं जाणार नाही. अशा प्रकारे एक प्रकारे भेदभाव करून व कशा ना कशा पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून धमक्या देऊन लोकं आपल्यासोबत राहिली पाहिजे याचा प्रयत्न हे सत्ताधारी लोक करतायत. दुर्दैवाने ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. परंतु याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल, शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही.
देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.